नाही, म्हातारं मेलं. आणि म्हातारं मेल्याच्या नंतर आता त्याच्याकडे प्रॉपर्टी भरपूर होती. आणि अशोक भाऊ तुमच्यासारखे शाणे दोन चार होते. मोहन भाऊ शाणेच म्हणलं ना तुम्हाला, दोन चार होते. हे लय हुशार का, याने कीर्तनकार उघडून पेले, इतके हुशार. याने म्हणले या बाका पोरो, आम्हाला माहित आहे माणूस मेल्यावर त्याच्या पुढं रडल्याशिवाय त्याला मोक्ष नाही. बापू त्याच्या पुढं रडल्याशिवाय त्याला मोक्ष नाही. अशोक भाऊ म्हणले, मग मोहन बाबा रडायचं कोणी? ते म्हणले येडीत का काय, आता जमाना नवीन निघला. म्हणले काय रोजाने येतात बायका. <laughs> म्हणले कशाला रडायला रडायला दुसरं काय, रडण्यासाठी 3 बाया रोजानी. त्या म्हणल्या मान किती तास रडायचंय, जाळूस तर मग काय, पण ना ना माहित नाही काय नाही. 500 रुपये रोजानी. किती? 500 रुपये रोजानी लावल्या ना 3 बाया. आणि त्या बी अशा खतरा मोठ्या डोळ्याच्या. इथं नाही म्हणत असं कोणी. रडायला बोलिल्या. आता यायला काय माहित, माणसं जमलेले, माणसं जमलेले दुसऱ्या गावच्या त्या ठिकाणी रोजानी लावल्या. ह्या जीपमधून उतरल्या की रडतच पळायला लागल्या. मामान भाऊ ते जिवंत आहे, ते जिवंत आहे. यायला काय माहित, फक्त रडायचंच. मा कस काय.